की मनुष्याचा धर्म केवळ कर्म करण्याचा आहे, फळाची अपेक्षा करण्याचा अधिकार त्याला नाही. की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू माते स्वंगस्थ कर्मणी. की हिंदू धर्मातला सगळ्यात पवित्र ग्रंथ भगवद्गीता, पण कोणाची इच्छा पूर्ण करायची आणि कोणाची इच्छा पूर्ण ठेवायची हे खरं तर सर्वसामान्य जनतेच्या आणि मायबाप मतदारांच्या हातात आहे.
त्या माढा मतदारसंघाची निवडणूक लागली, काय तिरंगी लढत आहे. तर एकीकडे साठे म्हणून आहेत राष्ट्रवादी, अपक्ष बबनदादा आहेत, न शरद पवार गटाकडून अभिजित पाटील आहेत. कोण उमेदवार योग्य वाटतो?
मी एक नारायण चिंचोली गावची ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं माढा तालुक्यासाठी अभिजित आबा पाटील हे भावी आमदार म्हणून आम्हाला योग्य वाटतात. कारण आपण जर बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रभर विधानसभेचे निवडणुकीची रणधुमाळी उडालेली आपण बघतो. त्यामध्ये प्रत्येक इच्छुक उमेदवाराने आपला अर्ज दाखल केलेला आहे. पण कोणाची इच्छा पूर्ण करायची आणि कोणाची इच्छा पूर्ण ठेवायची हे खरं तर सर्वसामान्य जनतेच्या आणि मायबाप मतदारांच्या हातात आहे. पण त्या अनुषंगाने एक गोष्ट जर सांगायची झाली तर मला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की हिंदू धर्मातला सगळ्यात पवित्र ग्रंथ भगवद्गीता आणि त्या भगवद्गीतेमध्ये खूप प्रसिद्ध असा श्लोक आहे. तो श्लोक असा आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू माते स्वंगस्थ कर्मणी. याचा अर्थ असा होतो की मनुष्याचा धर्म केवळ कर्म करण्याचा आहे, फळाची अपेक्षा करण्याचा अधिकार त्याला नाही. आणि मला वाटतं हे तत्व आबांच्या जीवनाशी तंतोतंत निगडीत होतं. त्याचं त्याचं कारण असं आहे की आबा विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शनसाठी उभे राहिले होते आणि ती कारखान्याची इलेक्शनची लढत होण्याच्या अगोदरपासून आबा हे गावातील प्रत्येक कार्यकर्त्याशी आणि प्रत्येक सामान्य जनतेशी निगडीत आहेत. म्हणजे आपला जो काही साधेपण आहे तो फार अगोदरपासून त्यांनी जोपासलेला आहे. मग त्यांनी प्रत्येक सामान्यातील सामान्य कार्यकर्त्याच्या घरी भेट देणं असू द्या, कार्यकर्ते रात्रीच्या एक वाजता जरी कुठं दिसले तर आपली धावती गाडी थांबवून त्यांची विचारपूस करणं असू द्या, ही त्यांची खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी जे सर्वसामान्य जनतेच्या मनाला खूप भावतात. आणि आबाच आमदार का हा प्रश्न जर फार ठळकपणे तुमच्या समोर मांडायचा झाला किंवा या प्रश्नाचं फार ठळकपणे तुम्हाला उत्तर द्यायचं झालं तर आजपर्यंत कुणीही असा भाव जाहीर केला नाही की साडेतीन हजार रुपये प्रति टन असा हमी भाव आबांनी जाहीर केला. चालू बंद पडलेले कारखाने चालू करणारा माणूस म्हणून त्यांची एक अशी ओळख निर्माण झाली. माझ्या माता महिला भगिनींसाठी जर सांगायचं झालं तर कष्टानं थकलेलं त्यांचं शरीर आणि विचारांनी कोमेजून गेलेलं मन याचा विचार आजपर्यंत कुणीही केला नाही, पण तो विचार आबांनी केला. आणि खेळ पैठणीसारखे कार्यक्रम माढा तालुक्यातच नव्हे तर पंढरपूर तालुक्यात सुद्धा त्यांनी राबवले. म्हणजे असं नाही की मला पंढरपूर तालुक्यात उमेदवारी मिळाली तर मी तिथं राबवीन किंवा माढा तालुक्यात मिळाली तर तिथं राबवीन. त्यांच्या मनाला जो काही सर्वसामान्य जनतेच्या हाल अपेष्टा दिसतात ते तिथं तिथं अगदी आवर्जून उपस्थित राहतात आणि त्या सोडवण्याचा तंतोतंत प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. म्हणजे हे आबा जर उमेदवार म्हणून उभे राहिलेले आपल्याला दिसले आणि ते जर निवडून आले तर त्यांची नाळ ही आपल्याशी किती घट्ट जोडलेली आणि ती अधिक कशी घट्ट होऊ शकते हे खरं तर या सामान्य जनतेला नव्याने सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. आणि त्यांना मिळालेलं जे चिन्ह आहे ते चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. मला माढा तालुक्यातील जनतेला एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की तुतारी वाजवणारा माणूस हे फक्त चिन्ह नाही, ती फक्त तुतारी नाही, तर ते काय आहे हे जर तुम्हाला सांगायचं झालं तर ती तुतारी ही माता भगिनींच्या उज्ज्वल भविष्याची तुतारी आहे. ती तुतारी युवकांच्या उज्ज्वल भविष्याची तुतारी आहे. ती तुतारी शेतकऱ्यांची तुतारी आहे. ती तुतारी कष्टकऱ्यांची तुतारी आहे. ती तुतारी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांची तुतारी आहे आणि ती तुतारी आपल्या आबासाहेबांची तुतारी आहे. ती तुतारी माढा तालुक्यातील प्रत्येक जनतेने येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या या हाताने घासून पुसून स्वच्छ केली पाहिजे आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला ती वाजलीच पाहिजे अशी मी कळकळीची माढा तालुक्यातील जनतेला विनंती करते आणि आबांना प्रचंड बहुमताने विजय करा इतकी सूर्यनारायणाच्या चरणी अपेक्षा ठेवते आणि थांबते.